नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आज गोपीचंद पडळकरांनी जतमध्ये भाषण केलंय. जतमध्ये भाषण, मी अपक्ष उमेदवार का उभा राहिलो ह्याच्यासाठी गोपीचंद पडळकरांनी ही बोलायला नको होतं. मी जतच्या जनतेला सगळ्यांना अपील करतो या लाईव्ह आपले सोशल मीडियाच्या माध्यमातून, पडळकर जर स्वतः त्याच्या बापाला जन्मला असेल तर सिद्ध करून दाखवा, मी शरद पवारच्या पैशाने इलेक्शन लढतोय असं जाहीर केलंय. ए गोपीचंद पडळकर, तुला शेवटचं सांगतो, माझा पन्नास वर्ष झालं, पन्नास वर्ष माझं कुटुंब जत तालुक्याच्या राजकारण समाजकारणमध्ये काम करतंय. दोनशे एकर जमीन आहे, तुझ्यासारखा मंगळसूत्र कधीही चोरी केलं नाही आम्ही. आणि भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत खोटं बोलून आज उमेदवारी आणलेलं आहे. आज या ठिकाणी जतमध्ये भाषण करताना गोपीचंद तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुमच्याकडे पुरावा आहे का? आज माझ्या गाडीला डिझेल शरद पवार साहेब घालताय आणि माझा अपक्ष उमेदवारीला शरद पवार साहेब माझा अपक्ष उमेदवार ठेवलाय म्हणून सांगताय. माझा अपक्ष उमेदवार जतचे स्वाभिमानी जनतेने ठेवलेला आहे. गोपीचंद पडळकरांना मी जाहीरपणे सांगतो, माझ्या कुटुंब, तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघा आणि माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघा. आज जतमध्ये आतापर्यंत मी सहन केलो, मी आतापर्यंत तुमच्यावर एवढं वाईट बोललेलं नव्हतं. आज या ठिकाणी मला जाहीर कसा करावं असं वाटतंय. माझ्या गाडीचं डिझेल शरद पवार साहेब घालताय असं तुम्ही जतमध्ये भाषण केला, ते सिद्ध करून दाखवा. संच लायवाला स्मरून सांगतो, या ठिकाणी ग्रामदैवत संच लायवाला मी स्मरण करून सांगतो, जतची चिणगी बाबाला स्मरण करून सांगतो, एकही रुपये कुठल्या राष्ट्रवादीचे, कुठले शिवसेनेचे, कुठले काँग्रेसचे मी घेतलेलं नाही. मी घर जोडून राजकारण केलेलं आहे. आणि जतचे स्वाभिमानी जनता आणि विलासराव जगताप साहेब आणि ककमरी स्वामीजींचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली मी आज या ठिकाणी माझ्या उमेदवारी ठेवलेला आहे. माझ्या जतच्या ताल जत तालुक्यातील सर्व बांधवांना मी आज नम्रपणाने एक प्रश्न विचारतो. या ठिकाणी या जतचे भूमीचे काही संबंध नसलेला, या मतदार यादीमध्ये नाव नसलेला असला बोगस गोपीचंदला आज तुम्ही मतदान करणार आहे का? या ठिकाणी तुमच्याच पोटात जन्मलेला, तुमच्याच मातीत जन्मलेला, तुमच्याच मातीत मरणारा माणूस मी आहे. या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी मी आयुष्य काढणार आहे. या ठिकाणी गोपीचंद शेवटच्या सभेमध्ये आज खूप चुकीचं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा मी आधी निषेध करतो. या ठिकाणी मला अनेक लोकांनी फोन केला, मला हे करतो ते करतो, आमच्या पक्षाच्या कडनं उभा राहा. आम्ही एक आणि कुणालाही बळी पडलं नाही. मी आज विलासराव जगताप साहेब आणि ककमारी स्वामीजी आणि माझ्या कुटुंबाचा एक संस्कार आहे, या ठिकाणी माझ्या आजोबा कैलासवासी सिद्धरामप्पा रवी पाटील पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले. कोणाचा कुटुंब आमच्या कुटुंबावर एक बट्टा लावून घेतलं नाही, कुणाचा भ्रष्टाचार केला नाही. आमच्या काका जिल्हा परिषद मध्ये पाच वर्ष काम केले, आमचे वडील जिल्हा परिषद मध्ये पाच वर्ष काम केले आणि वडील आमचे पंचवीस वर्ष सरपंच म्हणून काम केलेले आहे. या ठिकाणी मी जिल्हा परिषद सभापती असताना एक रुपयाचे एक रुपयाचं माझ्यावर डाग नाही. गोपीचंद सारखा आज एकदम बोगस माणूस माझ्यावर अन्याय केलेला आहे. अख्खा माझ्या जत तालुक्यातील आज बहुजन समाज, मुस्लिम समाज, लिंगायत समाज सर्वांनी विचार करावा. माझ्यावर आज, आज शेवटचा आरोप गोपीचंदने केलेला आहे की मी शरद पवारच्या पैशाने आज इलेक्शन लढतोय. एवढं मला गरिबी आलं नाही. माझा तीनशे एकर जमीन आहे, मी माझं कुटुंब मोठं आहे. या ठिकाणी कुणाच तरी पैसे, तुझ्यासारखं कुणाच तरी पैसे आणून, कुणाच तरी मंगळसूत्र चोरी करून, राजेंद्र कोळेकर सारख्या माणसाला जमिनीमध्ये लँड माफिया करून, कुणाला तरी बोगस, कुणाला तरी फसवून, कुठं तरी गबाळ गोळा करून असला मी उमेदवारी माझा ठेवलेला नाही. माझ्या तालुक्यात मी उमेदवारी ठेवली आहे. या तालुक्यात मला अधिकार आहे जनतेची सेवा करायची. मी भूमिपुत्र आहे, याच भूमीमध्ये मी जन्म घेतलाय. आज या ठिकाणी गोपीचंदचं पूर्ण चरित्र मी बाहेर काढणार आहे. मला एक दिवशी गोपीचंद रात्री दीडला फोन केला, तुम्हाला एम एल सी मिळणार आहे. मी लाचारी पत्करत नाही गोपीचंद म्हणला, तुझ्यासारखा मी चार चार वेळा पडला नाही, मी पहिल्यांदा निवडणूक लढतोय आणि पहिल्यांदा जिंकतोय म्हणून मी गोपीचंदला सांगितलेलं आहे. गोपीचंदला चार वेळा आटपाडीच्या लोकांनी चितपट केलंय. एक संधी जत तालुक्याच्या मी सगळ्या तमाम जनतेला आज हात पाय पडून जोडतो, पाचव्यांदा जत तालुक्याने चितपट गोपीचंदला करावा आणि ऊस तोडीला पाठवायला पाहिजे गोपीचंदला, म्हणून मी विनंती करतो. या ठिकाणी गोपीचंदने खूप मोठा अन्याय, प्रत्येक प्रत्येक एक एक कार्यकर्ता दाखवावा गोपीचंद, जत तालुका नव्हे, आटपाडीत नव्हे, महाराष्ट्रामध्ये एक कार्यकर्ता दाखवावा. गोपीचंदने याला नोकरी लावलेली आहे, याचं घर चालवलंय, याचे कुटुंबाला उभा केलेलं आहे. अजिबात गाई गोपीचंद केलं नाही. धनगर आरक्षणच्या नावावर स्वतःचं कुटुंब, स्वतःचं नेतृत्व गोपीचंदनी वाढवलेलं आहे. कुठल्याही धनगर बांधवांना आज आज न्याय मिळवून दिला नाही. कुठल्याही बांधवाला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही मतदारसंघात कुठल्याही बांधवाला गोपीचंद उभा केले नाही. या ठिकाणी गोपीचंदनी अजून सुद्धा जाहीरपणे प्रेसच्या माध्यमातून सांगावा, नाहीतर समोर समोर बैठकीला बसून सांगावा की महाराष्ट्रातला एकही कोपऱ्यातला एकही धनगर माणसाला मोठं केलंय म्हणून गोपीचंद सांगावं. पहिला महादेव जानकरांच्या तिथं वटीत वाढला, महादेव जानकरांना दगाफटका दिला आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये गेला, आंबेडकर साहेबांना फटका दिला, आंबेडकर साहेबांना फसवला. आता देवेंद्र फडणवीस साहेबांना कशासाठी गोपीचंद पाहिजे तर तुम्हाला माहिती आहे, शरद पवार साहेबांना शिव्या शिव्या देण्यासाठी एक पाळीव कुत्रा पाहिजे म्हणून गोपीचंद पाळलेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी. माझा विनंती आहे बांधवांनो, यावेळी भारतीय जनता पक्षाकडून केवळ एक अपक्ष उमेदवाराला हरवण्यासाठी जगदीश शेट्टर माजी मुख्यमंत्री आले.
देवेंद्र फडणवीस साहेब आले, उमदीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आले. या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार किती जड चाललेलं आहे जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि जिंकणार आहे म्हणून याची प्रतीक आहे. नक्की तुम्हाला सांगतो, आज अपक्ष उमेदवार म्हणून माझी उमेदवारी पूर्ण भारतीय जनता पक्षाला जड चाललेलं आहे. आठ दिवसाला सर्वे होते, आजचा सर्वे सांगतो, एक नंबरला मी आहे, गोपीचंद तीन नंबरला आहे. म्हणून गोपीचंद घाबरले, त्याच्या तोंडाकडे बघा. आज एक नवीन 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 लीडर घेऊन जातो प्रत्येक ठिकाणी. गोपीचंदला स्वतः सफाई द्यायला त्यांच्याकडे काही नाही. जत तालुक्याच्या पन्नास वर्ष म्हैसाळच्या काम कामामध्ये त्यांचे योगदान नाही, उद्योगधंद्यामध्ये नाही, कारखानदारीमध्ये नाही, महिलांसाठी काम केलं नाही, काही नाही. तीन महिने झाला गोपीचंद बोगस पत्र आणलं एम I D सीचं. दोन हजार एकरची एम I D C तुमच्या आटपाडी तालुक्यामध्ये दोन एकर मध्ये काहीतरी केलेलं, एक तरी उदाहरण सांगा तुम्ही, दोन एकर मध्ये केलेलं उदाहरण सांगा. जत तालुक्याची जनता स्वाभिमानी आहे. यावेळी भूमिपुत्राला संधी देणार आहे गोपीचंद. तुम्ही तीन नंबरला जाणार आहे. तुम्ही पाचव्यांदा, तुम्हाला तुमच्या तालुक्यात चौथ्यांदा चितपट केले, यावेळी जत तालुक्याची जनता तुम्हाला पाचव्यांदा चितपट करणार आणि घरी बसवणार आहे, यात काही शंका नाही गोपीचंद. यावेळी ಈ ಸರಿ ಜತ್ ಈ ಸರಿ ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಜನತಾಗ ನಂದು ಅಪೀಲ್ ಐತಿ. ನನಗ ಅಪಕ್ಷ ಉಮೇದ್ವಾರಗ ಪಕ್ಷದವ್ರು ಟಿಕೆಟ್ ಕಟ್ ಮಾಡಿದ್ರು, ಎಂ ಎಲ್ ಸಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಅರ್ಜಿ ಹಿಂತಗಿ ಅಂದ್ರು, ಮುಂದೆ ಪಾಟಿಂಬ ಕೊಡು ಅಂದ್ರು. ಇವತ್ ಹೇಳ್ತಾರ ಶರದ್ ಪವಾರ್ನ ರೊಕ್ಕದ್ಲೆ ನಾ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲಿ ಲಡಸ್ನ ಅಂತ ಹೇಳಿ. ನಾ ಯಾವಾಗ ಬೇಕು ತಯಾರದಿನೋ. ಈ ಸಂಕದ ಲಯನ್ ಗುಡಿ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾ. ಯಾರ್ದು ಒಂದ್ ರೂಪಾಯಿ, ಯಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದವ್ರದ್ದು, ಯಾ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿಯವ್ರದ್ದು, ಯಾ ಶಿವಸೇನಾದವ್ರದ್ದು, ಯಾರ್ದು ನಾ ರೊಕ್ಕ ತಂದಿಲ್ಲ. ಅಕಸ್ಮಾತ್ ಹಂಗ ಏನಾರ ಯಾರ್ದಾರ ಒಂದೇ ರೂಪಾಯಿ ತಗೊಂಡಿದ್ರೆ ಸಂಕದ ಲಯನ್ ನಾನು ನೋಡ್ಕೊಳಕ್ ನಾ ಇಲ್ಲಿ ವಚನ ಕೊಡ್ತೀನಿ. ಬದ್ನಾಮಿ ನಂದು ಎಲ್ಲಿ ತನ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ ನೋಡ್ರಿ. ಈಗ ಜತ್ ಜನತಾನೇ ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ನನ್ನ ಹಿಂದೆ ಇವ್ರು ಸ್ವತಃ ಬೀಳೋರ್ ಅದಾರ, ಅವ್ರ ಕಾಲ್ ಹರ್ಯಾವತ್ ಹೇಳಿ ಇವತ್ ನನ್ನ ಹಿಂದೆ ಬೆನ್ನತ್ಯಾರ. ಸಂಕದಾಗೆ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ, ಇವತ್ತ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ವಾಡಾಸಿದ್ನ. ಸಂಕದ ಗುಂಡೂನಂತ ಮನುಷ್ಯ ನಾವು ವಿಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ಜಿಲ್ಲಾ ಯುವಕ್ ಬಿಜೆಪಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಮಾಡ್ದವ್ನ. ಈಗ ನನ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ರಪಣೆ ವಿನಂತಿ ಐತಿ, ನಾನು ನಿಂತಿಲ್ಲ, ನಾಳೆ ಒಂದ್ ದಿವಸ ಐತಿ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಐತಿ, ಬೋಗಸ್ ಮನುಷ್ಯನ್ ಬೆನ್ನ ಹತ್ತಬೇಡ್ರಿ. ಇವತ್ತ ನಾ ಜನ ಸಂವಾದ ಯಾತ್ರ ಮಾಡೀನಿ, ಐದು ವರ್ಷ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಸಭಾಪತಿ ಅಂತ ಕೆಲಸ ಮಾಡೀನಿ. ಗೋಪಿಚಂದ್ ಯಾವ ಮತದಾರ ಸಂಘನಾಗ ಎಲ್ಲಿ ಒಂದು ಬೂತ್ ಮ್ಯಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡಿಲ್ಲ, ಒಂದು ಬೂತ್ ಪ್ರಮುಖರಿಗೆ ಅವ ಸ- ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ವಾಡಾಸಿಲ್ಲ. ಒಬ್ಬ ಸದಾಭಾವ್ ಕೋತ್ನಂತ ಏಜೆಂಟ್ ತಗೊಂಡು ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಬ್ಲಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡಿ ಟಿಕೆಟ್ ತಂದು ಜತ್ ತಾಲೂಕಾದಾಗ ಬಿಜೆಪಿ ಹವಾ ಐತಿ, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಮ್ಯಾಗ ಪ್ರೇಮ್ ಇದ್ದ ಮಂದಿ ಐತಿ. ಇಲ್ಲಿ ನಾ ಪುಕ್ಕಟ ಆರಿಸ್ ಬರ್ತೀನು. ನನ್ ತಾಲೂಕದಾಗ ನನಗ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ಗೂ ಆರಿಸ್ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೂ ಆರಿಸ್ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಬೋಳಾ ಮಂದಿ ಐತಿ, ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಮಂದಿ ಐತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಜತ್ ತಾಲೂಕದ ಮಂದಿಗೆ ಫಸಾಸ್ಲಕ್ ಬಂದನ. ಈ ಸರಿ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಜತ್ ತಾಲೂಕದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮೂಲ್ಯಾಗ ಉಮದಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು, ಬೀಳೂರು ಹಿಡ್ಕೊಂಡು, ಮುಚ್ಚಂಡಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು, ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಂಕ ದರಿ ಬಡಿಸಿ ತಿಕ್ಕೊಂಡಿ ಎಲ್ಲಾರು ಶೇಗಾವ್, ಬನ್ನಾಳಿ, ಡಪ್ಲಾಪುರ ಎಲ್ಲಾ ಜನತಾಕ್ ನಂದು ವಿನಂತಿ ಐತಿ. ನೀವು ಏನಾರೇ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ಗೆ ಇವತ್ತು ಮತ ಹಾಕಿ ಏನ್ರಿ ಆರಿಸ್ಕೊಟ್ರ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಸ್ವಾಭಿಮಾನ ಪೂರಾ ಖಲಾಸ್ ಆತೈತಿ. ಜತ್ ತಾಲೂಕದ ಮಂದಿ ಗುಲಾಮ್ಗಿರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಹೆಸರು ಆತೈತಿ. ನಿಮ್ ಮ್ಯಾಗ ಒಟ್ಟ ಬಟ್ಟ ಹಚ್ಕೋಬೇಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಕೈ ಮುಗಿದ್ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಮತ್ ಇನ್ನೊಂದು ವಿಷಯ, ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇವತ್ತ ನಮ್ ಜಾಡ್ರ ಬಬ್ಲಾದಾಗ ಸಭಾ ಹತ್ತದ್ರು. ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಒಂದು ಕಾಲ್ ಹರ್ಯಾವ್ರಿ. ನಮ್ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ನೂರ ಹತ್ತು ಹಳ್ಳಿ ಅದಾವ್. ನೂರ ಹತ್ತು ಹಳ್ಳಿಯಾಗ ಎಲ್ಲರ ಸಭಾ ತಗೋಬೇಕಾಗಿತ್ತು. ಡೈರೆಕ್ಟ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಇವತ್ತ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಕರೆಸಿ ಜಾಡ್ರ ಬಬ್ಲಾದಾಗ ಸಭಾ ಹತ್ತದ. ಭಯಂಕರ ಗರ್ದಿ ಐತ್ರಿ, ಒಟ್ಟು ದೀಡ್ಸೆ ಮಂದಿ ಇತ್ತು ಸಭಾ. ಇವತ್ತು ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರ ಅಂತವ್ರು, ಇವತ್ತ ನಮ್ಮ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅಂತವ್ರು ಗಲ್ಲಿ ಬೋಳದ ಸಭಾ ತೋತಾರಂದ್ರ ಜತ್ ತಾಲೂಕದ ಮಂದಿ ನಾನು ಹಿಂದೆ ಎಟ್ಟು ಪಾಟಿಂಬ ಕೊಟ್ರ ಅನ್ನೋದು ಇಲ್ಲೇ ಸಿದ್ಧ ತೋರಿಸ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕ ನಾ ಬಾಳ್ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ. ಹೋದ್ ಸಭಾದಾಗ ನಾ ಮಾತಾಡಿನು. ಜತ್ ತಾಲೂಕ ಜನತಾಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅಗದಿ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಕಿ ಎಲ್ಲಾರಿಗೂ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಕಿ ಬೇಡ್ಕೋತೀನು. ಇವತ್ತು ಅಪಕ್ಷ ಉಮೇದವಾರ ಅಂತೇಳಿ ನನಗೆ ಆರಿಸ್ಕೊಡ್ರಿ. ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಮಹಿಳೆಗಳ ಪ್ರಶ್ನೆ ಇರ್ಲಿ, ಕಾರ್ ಕಾರ್ಖಾನ್ದಾರಿ ಇರ್ಲಿ, ಊಸ್ ತೋಡಿ ಇರ್ಲಿ, ಬೇರೋಜ್ಗಾರಿ ಇರ್ಲಿ, ಬಚತ್ ಗಟದ ವಿಷಯ ಇರ್ಲಿ, ಎಲ್ಲಾ ವಿಷಯಕ್ಕೆ ಸಕ್ಷಮಪಣೆ ನಾನು ಇಸ್ತರ್ಲಾಕ್ ತಯಾರದಿನು. ಇವತ್ತ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಐದು ವರ್ಷ ಅತಿಶಯ ನಿಷ್ಕ್ರಿಯ ಕಾರ್ಕಿರ್ದಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಪೂರ್ಣ ನೇತೃತ್ವ ಫೇಲ್ ಆಗ್ಯದ. ಎಲ್ಲಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರು ಎಲ್ಲಾರ ಅವ್ರ ಇದ್ರ ಅಡಗತೀನೇನು, ಎಲ್ಲಿ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರ ಹಿಂದೆ ಅಡಗ್ತೀನಿ, ಸ್ವತಃ ನೇತೃತ್ವ ಸಿದ್ಧ ಮಾಡ್ಲಕ್ ನಾ ನಾ ತಯಾರದಿನಿ. ಇವತ್ತು ಸ್ವತಃ ನೇತೃತ್ವ ಸಿದ್ಧ ಮಾಡ್ಲಕ್ ನಾ ಸ್ವತಃ ಫೇಸ್ ಮಾಡ್ಲಕ್ ತಯಾರದಿನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಮ್ಮೆ ಆಮದಾರ್ ಆಗಿಲ್ಲ ತಾಲೂಕದಾಗ. ಎಲ್ಲರ ಆಮದಾರ್ ಆಗಿ ಬಟ್ಟ ಹಚ್ಕೊಂಡ್ರೆ ಅಡಗಬೇಕಾತೈತಿ. ನನ್ ಪಾರ್ಟಿ ಕೋರ ಐತಿ, ನಾ ಚೇರ ಕೋರ ಐತಿ. ಇವತ್ತೆಲ್ಲಾರನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ನಿಮ್ ಮಗ ಅತ್ತೆ ಉಡ್ಯಾಗ ತೋರಿ ಆರಿಸ್ಕೊಡ್ರಿ. ಐದು ವರ್ಷನಾಗ ಜತ್ ತಾಲೂಕ ಚೇರ ಮೋರ ಬದಲ ಮಾಡಿ ತೋರ್ಸ್ ಬದಲಾಸ್ ತೋರ್ಸ್ನಂತೇಳಿ ಇವತ್ ಹೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की जय. जवान.
ಜತ್ ತಾಲೂಕ ಚೇರ ಮೋರ ಬದಲ ಮಾಡಿ ತೋರ್ಸ್ ಬದಲಾಸ್ ತೋರ್ಸ್ನಂತೇಳಿ ಇವತ್ ಹೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की जय जवान.
ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಚೇಹರಾ ಮೋರ ಬದಲ ಮಾಡಿ ತೋರ್ಸ್ ಬದಲಾಸ್ ತೋರಿಸ್ನಂತೇಳಿ ಇವತ್ತು ಹೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.